केवळ एका टेस्टच्या सहाय्याने ॲडमिशन निश्चित करू नये. जगामध्ये असं कुठेच होत नाही, एका टेस्टच्या सहाय्याने ॲडमिशन होतात. पूर्ण भारतासाठी एका टेस्टच्या आधारे मेडिकलचे ॲडमिशन देणे हे व्यवहार्य मला वाटत नाही. विद्यापीठात कॉलेजचं राज्य स्थापतं आणि ॲडमिशन केंद्र देणार, म्हणून तामिळनाडू सरकारने याला विरोध केला, ते कोर्टात गेले, त्यांना ही नीट परीक्षा मान्य नाही. त्यामुळे विद्यार्थी अक्षरशः चवतळले देशभर की ग्रेस मार्क देऊन जर मेरिटमध्ये जात असतील तर प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणं आणि सरकारी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणं यात कोट्यवधी रुपयाचा फरक पडतो. एक एका तीन चार तासाची परीक्षा आहे, तुमचं आयुष्यच भवितव्य ठरवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे, असं जगात कुठेच होत नाही. आणि कोचिंग इंडस्ट्री भारतात खूप मोठी झाली, अगदी रेग्युलर शिक्षण व्यवस्थेपेक्षाही पैशाने ती मोठी आहे.
नमस्कार, आज आपल्याबरोबर आहेत शिक्षणतज्ञ, गणित तज्ज्ञ आणि दोन विद्यापीठाचे माजी कुलगुरू, नांदेड विद्यापीठ आणि लखनौ विद्यापीठ, तसेच मागासवर्गीय आयोगाचे माजी सदस्य आणि एक सामाजिक जाण असणारे, अभ्यास असणारे व्यक्तिमत्व म्हणजे कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे सर. तर आज आपला विषय आहे नीट परीक्षेसंदर्भात. तर नीट परीक्षेमध्ये मागच्या काही दिवसांमध्ये खूप गाजलेला मुद्दा म्हणजे पेपर फुटीचा एक स्कॅम, तर त्याच्याबद्दल आपण सरांकडून जाणून घेऊयात. तर सर, देशामध्ये डॉक्टर होण्यासाठी जी नीट परीक्षा घेतली जाते, एंट्रन्स टेस्ट, तर त्याच्यामध्ये जी आता पेपर फुटी झाली तर त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
साधारणतः दोन हजार सतराला नॅशनल टेस्टिंग एजन्सी ही संस्था केंद्र शासनाने स्थापित केली आणि दोन हजार वीस का एकवीसपासनं मेडिकल ॲडमिशन्स पूर्ण देशातल्या एक केंद्रित केल्या गेल्या आणि त्या ॲडमि त्यानुसार एन टी ए जी टेस्ट घेते, NEET U G, ते नीट अंडर ग्रॅज्युएट म्हणजे M B B S admission प्रवेशासाठी जी परीक्षा घेते ती सर्वात मोठी असते. नीट यू जी दोन हजार चोवीसला चोवीस लाख विद्यार्थी बसले होते, त्यावरून आपल्याला प्रश्न जाणवेल. आणि हे सर्व परीक्षामध्ये तसं खूप मोठं चॅलेंज आहे आणि एका एजन्सीला एवढी मोठी परीक्षा घेणं तसं अवघड आहे. परंतु स्थापनेपासूनच पहिल्यापासूनच काही ना काही गडबडी ह्या परीक्षेत होतात असं लोकांच्या लक्षात आलं. विशेषतः या परीक्षेमध्ये चोवीसच्या परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात समान गुण, टॉप गुण मिळणारी विद्यार्थी संख्या वाढली, त्यामुळे हा प्रश्न वाढला. आणि नंतर लक्षात आलं असं आलं की काही सेंटरच्या काही मुलांचे ग्रेस मार्क दिले गेले. खरं म्हणजे अशा टाईपच्या परीक्षेमध्ये इतक्या प्रमाणात ग्रेस ग्रेस मार्क कोणाच्या प्रमाणे दिले गेले हे क-, देश-, देशाला कळलं पाहिजे. त्यामुळे विद्यार्थी अक्षरशः चवतळले देशभर की ग्रेस मार्क देऊन जर मेरिटमध्ये जात असतील, मेरिट त्यातही महत्त्वाचं म्हणजे साधारण एक लाख ॲडमिशनपैकी पन्नास हजार ॲडमिशन हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये असतात. जर तुमचं मेरिट खाली गेलं तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन नाही मिळालं तर तुम्हाला लाखो रुपये, वीस पंचवीस तीस लाख रुपये फी भरावी लागते. तर प्रत्येकाचा प्रयत्न असतो की पहिले पन्नास हजारामध्ये आलं पाहिजे आणि हे होत असताना तुम्ही ग्रेस मार्क देऊन जर बरेच विद्यार्थी पहिल्या पन्नास हजारात येत असतील तर निश्चितपणे मुलं चिडतील.
आणि ग्रेस मार्क देणारा माझ्या मते नॅशनल टेस्टिंग एजन्सीला कसलाही आधार नव्हता. केवळ तिथल्या केंद्राने तक्रार केली की आम्हाला मुलांना वेळ पुरला नाही. तो प्रश्न त्यांना वेगळ्या पद्धतीने सॉल्व्ह करता आला असता, पण ग्रेस मार्क देणं हे चुकीचं होतं. त्यावरून चर्चा सुरू झाली आणि आंदोलन झालं. अनेक लोकांचं मत असं आहे, मी अनेक लोकांची चर्चा केली, जे काही वर आलंय हा हिमनगाचा फक्त वरचं टोक आहे. अनेक घटना त्या ठिकाणी घडतात आणि शक्य आहे, कारण जर तुमचे कोट्यवधी रुपये ॲट स्टेक असतील, तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणं आणि सरकारी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणं यात कोट्यवधी रुपयाचा फरक पडतो. तर लोक काही करू शकतात. तर नंबर एक माझा ऑब्जेक्शन असं आहे की केवळ एका टेस्टच्या सहाय्याने ॲडमिशन निश्चित करू नये. जगामध्ये असं कुठेच होत नाही एका टेस्टच्या सहाय्याने ॲडमिशन होतात. अमेरिकेतही बऱ्याच टाईपचे टेस्ट होतात. प्रत्येक विद्यापीठ निर्णय टेस्टचा फायदा आधार घेतं. अधिक त्यांचे स्वतःचे क्रायटेरिया असतात, स्वतःचे काही निकष लावतात आणि त्या आधारे ते ॲडमिशन देतात. तर प्रथमतः पूर्ण भारतासाठी एका टेस्टच्या आधारे मेडिकलचे ॲडमिशन देणे हे व्यवहार्य मला वाटत नाही आणि ते संघ राज्याच्या संकल्पनेच्या विरुद्ध सुद्धा आहे की केंद्राने सर्व राज्याचे ॲडमिशन निश्चित करणं, विद्यापीठात कॉलेजचं राज्य स्थापतं आणि ॲडमिशन केंद्र देणार. म्हणून तामिळनाडू सरकारने याला विरोध केला, ते कोर्टात गेले, त्यांना ही नीट परीक्षा मान्य नाही. पण ते अजून कोर्टात प्रकरण चालू आहे. सुप्रीम कोर्टाने यात भाग घेऊन काही प्रमाणात हा प्रश्न सॉल्व्ह केला, मुलांना शांत केलं. ते पण प्रश्न हा येतो की सिस्टीम खरोखरच योग्य आहे का? आणि अनेक अभ्यासकांचं मत असं आहे की जगभरचा अभ्यास करावा, कुठेही एका परीक्षा आधारे एक एका तीन चार तासाची परीक्षा आधारे तुमचं आयुष्यच भवितव्य ठरवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे, असं जगात कुठेच होत नाही. तर याला उपाय काय असं जर म्हटलं असेल तर आपल्या यात दुसरा एक तोटा असाच होतो की एका परीक्षेच्या आधारे जर तुम्हाला ॲडमिशन मिळत असतील तर लोक कोचिंग क्लास करतात आणि कोचिंग इंडस्ट्री भारतात खूप मोठी झाली, अगदी रेग्युलर शिक्षण व्यवस्थेपेक्षाही पैशाने ती मोठी आहे. आणि कोचिंग शॉप्स का वाढले? कारण तुम्हाला एकच परीक्षा देशभर आहे म्हणून कोचिंग शॉप्स वाढले. आणि त्यामधनं मुलांना खरं ज्ञान मिळतं का? नाही. ॲडमिशन कदाचित मिळत असतील पण खरं ज्ञान त्यातनं मिळत नाही. आत्ताच्या रिझल्टमध्येच एक एक केस अशी लक्षात आली, अशा अनेक केस असतील, त्याचा पहिल्या पन्नास हजारात नंबर आला, गव्हर्नमेंट कॉलेजला त्याला मेडिकल कॉलेजला त्याला ॲडमिशन मिळू शकते, पण तो बारावीत नापास झाला. याचाच अर्थ कुठेतरी ही जी टेस्ट आहे ही टेस्ट शंभर टक्के क्रायटेरिया होऊ शकत नाही. याला दुसरा एक उपाय असा आहे, आणि त्यांनी एक मला वाटतं की गो सेंट्रल गव्हर्नमेंटने राधाकृष्ण कमिटी नेमली आणि याला पर्याय काय शोधायला सांगितलंय. मला वाटतं की एक साधा पर्याय त्याला असा आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस आपण जे राबवतो त्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा मूळ जर आराखडा पाहिला, मूळचा दस्तऐवज पाहिला, त्यात स्पष्ट म्हणलेलं आहे की हायर सेकंडरी जाऊन आपण नववी, दहावी, अकरावी, बारावी असे माध्यमिक शा स्कूल म्हणजे सेकंडरी तयार केलं आहे. आणि आणि कोणत्याही व्यावसायिक अभ्यासक्रमाला किंवा कोणत्याही बारावीनंतरच्या पुढच्या प्रवेशासाठी फक्त बारावीच्या प्रगतीचा विचार न करता नववी ते बारावी याचा एकत्रित विचार करावा. असं जर एकत्रित विचार केला तर फसवणं सोपं होत नाही. सतत चार वर्षात तुमचा जो प्रोग्रेस आहे तो चांगल्या मुलाचाच कायम चांगला राहू शकतो. तर ही राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातला भाग आहे, तो इम्प्लिमेंट न करता आपण फक्त नीटचे सायन्स ॲडमिशन देतो हे चुकीचं आहे. आणि त्या धोरणात असं स्पष्ट म्हणलं आहे की नववी ते बारावी ज्या विद्यार्थ्यांना मेडिकलमध्ये जायचं असेल, अपेक्षा असतील, त्यांनी त्याच्या संदर्भातले पेपर्स बोर्डाचे द्यावेत आणि काही क्रेडिट मिळवावेत आणि त्या क्रेडिटच्या आधारे त्यांचं मेरिट तयार करावी. ते चार वर्षात हा सतत प्रवास चालेल, त्याला सुधारणा करण्याचाही संधी मिळेल. हे एका परीक्षेत सुधारणा करण्याची संधी नसते. तर चार वर्षात तो तयार होईल आणि त्याला ठरवेल आपल्या चार वर्षामध्ये आपण मेडिकलला जाऊ शकतो का नाही. हा, अचानक त्याला डिसिजन घ्यायची वेळ येत नाही आणि अशा वेळेत त्याला क्लासेसची गरज पडणार नाहीये. वर्गात जे काही चालतं त्यावर तो भागून घेईल. अधिक नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणात असं सांगितलं की नववी ते बारावीचा अकॅडमिक प्रोग्राम जो मेडिकल ॲडमिशन संदर्भातला आहे त्यातली प्रगती चारही वर्षाची पाहायची. अधिक निन्या विषयाचे ऑलिम्पियाड असतात राष्ट्रीय, त्यामध्ये तो कसा चमकतो त्यालाही काही क्रेडिट द्यायचे. त्याचबरोबर कम्युनिटी जी असते मेडिकल कम्यु कम्युनिटी वर्क, कारण डॉक्टर व्हायचं असेल तर तुम्हाला कम्युनिटी वर्कची कम्युनिटी वर्कची आवड असली पाहिजे. तर तो का कोणते कम्युनिटी वर्क करतो याच्याबद्दल काही क्रायटेरिया लावला पाहिजे आणि सर्वांगीण विचार करून मेरिट लिस्ट तयार केली पाहिजे. मला वाटतं जे राष्ट्रीय शिक्षण धोरणाने सुचवलं आहे तो जर मार्ग अवलंबला तर ते नंबर एक, टीचिंग शॉप जवळजवळ बंद होतील. नंबर दोन, खऱ्या मुलांनाच ज्यांना मेडिकलमध्ये गती आहे अशांनाच ॲडमिशन निश्चित होईल. आणि नंबर तीन, जे आता लाखो मुलं बावीस चोवीस लाखापैकी एक लाख जातील, पन्नास लाख पन्नास हजार गव्हर्नमेंटमध्ये, पन्नास हजार प्रायव्हेटमध्ये, ते तेवीस लाख बाकीचे नैराश्य मिळतं, ते नीट बी एस सी पण करत नाही. तसं होणार नाही, तसं होणार नाही. आणि आणखी एक दोष आहे सिस्टीमचा असा आहे, दोन तीन दोष आहेत आणखी. नंबर एक की मला असे अनेक मुलं दिसले जे पहिले पन्नास हजारामध्ये येतात चोवीस लाखामध्ये, पण त्यांनी एकही प्रॅक्टिकल केलेलं नसतं अकरा बारावीच, कारण एकच टेस्ट आहे, त्या टेस्टची तयारी फक्त ते दहावीपासून करतात आणि अकरावी बारावीला प्रॅक्टिकल करत नाहीत. किंबहुना आमच्या अहमदनगर शहरात मला असं जाणवलं, जे ज्युनियर कॉलेजेस अकरावी बारावी एकेकाळी डिमांडमध्ये होती त्या ठिकाणी आता मुलं चांगले येत नाहीत. जे गल्लीबोळात कॉलेज जे आहेत ते फक्त कागदावर अस्तित्व आहे, तिथे ॲडमिशन घेतात, तर त्यांना कॉलेजमध्ये जायची गरज पडत नाही. ते एखाद्या कोचिंग क्लासेस जातात, no no practical, no class classroom teaching in the school, only coaching class. त्या कोचिंग क्लासच्या आधारे तुम्हाला जे चांगल्या प्रकारचे ज्युनियर कॉलेज चालले होते आपल्या महाराष्ट्रात ते सुद्धा बंद पडायला आलेत. चांगले मुलं त्या ठिकाणी थांबत नाहीत. नगरमध्ये मला असं एक उदाहरण आढळलं की स कॉलेजची मॅनेजमेंटच एका खाजगी क्लासशी करार करते काही पैशाच्या साह्याने आणि मुलं फक्त कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतात. प्रॅक्टिकल त्यांनी कॉलेजमध्ये यावं असं अपेक्षित असतं आणि प्रत्यक्ष शिकतात ते कोचिंग क्लासमध्ये. म्हणजे गरीब मुलांना कॉलेज ॲडमिशन फी ती कमी असेल, परत कोचिंग क्लासची फी द्यावीच लागते. हा सरळ सरळ सामाजिक अन्याय. हे बंद होण्यासाठी जे राष्ट्रीय शिक्षण धोरणात सांगितलं तोच उपाय केला पाहिजे. आणि तो उपाय म्हणजे नववी ते बारावीचा एकंदरीत प्रोग्रेस पाहायचा, अधिक त्याने जे इतर ॲक्टिव्हिटी केल्या असतात मेडिकल एज्युकेशन संदर्भातल्या, त्या ॲक्टिव्हिटीला काहीतरी क्रेडिट द्यायचं आणि नॅशनल टेस्टिंग एजन्सी नीट परीक्षा ठेवा. त्या परीक्षेचा उपयोग फक्त एवढाच झाला पाहिजे की क्वालिफाय ऑर not qualify. तो डॉक्टर होण्याला चोवीस लाखापैकी दोन लाख, चार लाख, पाच लाख जे आहेत त्यांचा फक्त खालचा प्रोग्रेस पाहायचा, पण त्याच्या आधारे मेरिट लिस्ट लावायची नाही. असं जर केलं तर खऱ्या अर्थाने आपल्याला चांगले विद्यार्थी मिळतील आणि संघराज्य ढाचा जो आहे आपला त्यालाही न्याय मिळेल. आणि हीच जर पद्धत ही चालू ठेवली आहे सध्याची तर निश्चितपणे भविष्यामध्ये मुलामध्ये फार मोठा गोंधळ माजेल. आणि माझं एक व्यक्तिगत मत आहे, मी की दोन विद्यापीठाचा कुलगुरू म्हणून काम केलंय, माझं असं व्यक्तिमत की इतकी मोठी परीक्षा एन टी ए सारख्या एजन्सीला ज्यांच्याकडे काहीच नाही आहे, इतरांच्या सहाय्याने सगळं ते आउटसोर्सिंग करतात, त्या सहाय्याने घेणं किती प्रामाणिक प्रमुख असेल तर कुठं कुठं लूप होल्स होती. पूर्ण देशात इतक्या हजारो सेंटरमध्ये घ्यायची, एवढ्या मोठ्या परीक्षेची गरज फक्त एक क्वालिफाईंग असावी. तर क्वालिफाईंग असेल तर हुशार मुलगा आपोआप क्वालिफाय होईल, तो काय तिथं लांडी लबाडी करणार नाही किंवा भ्रष्टाचार त्या ठिकाणी होणार नाही. आजच्या परिस्थितीमुळे ह्या परीक्षेला इतक्या स्टेक्स आलेत, मला कोट्यवधी रुपये खर्च करायचे का काही लाखात ॲडमिशन घ्यायची, हा जो फरक आहे त्यामुळे लोक कोणत्याच थराला जातात. आणि जे काही उघड झालं आहे सुप्रीम कोर्टापुढे जे काही मांडलं गेलं आहे त्यापेक्षा अधिक काही जास्त लपवलेलं असण्याची शक्यता आहे. तेव्हा ही परीक्षा फक्त क्वालिफाईंग एक्झामिनेशन द्यावी, एंट्रन्स असू नये, फक्त क्वालिफाईंग असावी. आणि त्याला दुसरा पर्याय, नवीन शैक्षणिक धोरण नववी ते बारावी प्रत्यक्षात अंमलात येण्यापूर्वी आत्ता आपण काही काळापुरतं मधल्या काळामध्ये बोर्डाचे मार्क अधिक नीटचे मार्क याचा एकत्रित बेरीज करावी. वाटल्यास पन्नास टक्के साठ टक्के काय द्यायला द्यायचं आणि दोन्हीचे एकत्रित आधारे प्रवेश द्यावेत, तेव्हा बोर्डाला सुद्धा महत्त्व येईल. आजच्या काळामध्ये मेडिकल इंजिनिअरिंगला जे ॲस्पिरंट आहेत त्यांना बोर्ड परीक्षेबद्दल काहीही आकर्षण राहिलं नाही, फक्त पन्नास टक्के मार्काने पास व्हायचं. आणि त्यामुळे बोर्डाचं जे पूर्वी स्टँडर्ड असायचं ते तिथले ते कुतूहलच नाहीसं झालंय. त्या बोर्डाचे मार्क अधिक नीटचे मार्क दिले तर मला वाटतं की गडबड कमी होईल.
सर, नीट ही एक्झाम म्हणजेच National Eligibility cum Entrance Test Under Graduate ही परीक्षा C B S E board घेत होतं. सी बी एस ई बोर्डाने सोळा, सतरा, अठराला ही परीक्षा घेतली, पण नंतर जबाबदारी ही एन टी ए म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सीकडे सोपवण्यात आली. तर ही जबाबदारी का सोपवली आणि त्यांनी त्यांच्याकडून कसा हा गोंधळ निर्माण झाला याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही याच्याकडे कसं पाहता?
खरं म्हणजे C B S E board हे चांगल्या प्रकारे परीक्षा घेत होता, त्यांच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर सर्व होतं. परंतु देशामध्ये एन टी ए स्थापन झालं आणि एक असा विचार आला की एखा टेस्टिंग करण्याची फक्त एकच एजन्सी असावी आणि ती सबल करावी म्हणून नॅशनल टेस्टिंग एजन्सी स्थापन केली आणि त्यांच्याकडे टप्प्याटप्प्याने काही परीक्षा गेल्या, सर्वच गेल्या नाही पण बऱ्याचपैकी गेल्यात. तर यामध्ये NEET U G M B B एसची ॲडमिशनची परीक्षा किंवा सर्वच मेडिकल कोर्सची ॲडमिशनची परीक्षा त्यांच्याकडे गेली. तर मला वाटतं की एन टी एकडे तसं इन्फ्रास्ट्रक्चर काहीच नाही, मी आधी म्हटल्याप्रमाणे ते सगळं हे करतात, बाहेरून घेतात, सर्व आउटसोर्सिंग करतात. अशा वेळेमध्ये, अशा परिस्थितीमध्ये अशा एजन्सीला इतकी मोठी परीक्षा, चोवीस लाख विद्यार्थी परीक्षा घेणं हे योग्य नाही आहे. आणि आपण म्हटल्याप्रमाणे नीट जर पाहिलं असं एलिजिबिलिटी कम एंट्रन्स, म्हणजे एलिजिबिलिटीपर्यंत ठीक आहे, पण एंट्रन्स हे चुकीचं आहे, त्याला इतर गोष्टीचा आधार केला पाहिजे. आणि आपल्या देशात आता एक नवीन कल्चर सुरू झालं आहे, one nation one leader, one nation one party, one nation one test. हे जे वन नेशन वन आहे ना, हे आपल्या संघ राज्याचा जो ढाचा आहे भारताचा त्याला घातक आहे. काही प्रमाणात तुम्ही मिनिमम स्टँडर्ड, किमान दर्जा येण्यापुरतं एकत्रित करा, नंतर जे आहे त्या त्या राज्याने आपल्या पद्धतीने ॲडमिशन ठे दिल्या पाहिजेत. असं एक हे हेल्दी धोरण असलं पाहिजे. किंबहुना आणीबाणीच्या आधी शिक्षण हा पूर्णपणे राज्याचा विषय होता, आता तो कणकरंट लिस्टमध्ये गेला. तर अशा वेळेमध्ये आपण एखाद्या सेंट्रल एजन्सीने पूर्ण देशाचे ॲडमिशन ठरवणं हे शैक्षणिकदृष्ट्या योग्य नाही, राजकारणदृष्ट्या योग्य नाही आणि व्यवहारिक नाही.
भारतभर ही परीक्षा एकाच एजन्सीने घेतली, तर त्याच्यात ह्या गोष्टी समोर आल्या की बिहार, गुजरात आणि महाराष्ट्र अशा काही राज्यामध्ये एक कोचिंग इंडस्ट्री खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलप झाली, काही पॅटर्न्स डेव्हलप झाले. तर या या पॅटर्न्समुळे, ह्या कोचिंग इंडस्ट्रीमुळं विद्यार्थी आणि त्यांचं पालकांचं शोषण होतंय का, आर्थिक शोषण?
हे पहा, नीट परीक्षा आल्यापासून सुरुवातीला काही इतकं जाणलं नाही, अलीकडे ही परीक्षा सर्वस्वी ठ एका टिपिकल टाईपची असल्याने, आणि आम्ही आधी म्हटल्याप्रमाणे फक्त या परीक्षेवरच ॲडमिशन असल्यामुळे मुलगा पालक पूर्णपणे आपलं सर्वस्व लावून ही परीक्षेला तयारी करतात आणि ते कॉलेजमध्ये न जातात ते मग प्रायव्हेट कोचिंग जातात, कारण कॉलेजमध्ये प्रॅक्टिकल करायचे असतात, इतरही काही शिक्षणाला योग्य अशा कृती करायच्या असतात. यांना फक्त हे एकच असतं, परीक्षा क्रॅक करणे म्हणजे मेरिट लिस्टमध्ये येणं. त्यामुळे काय होतं, फक्त नीट परीक्षेच्या दृष्टीनेच अभ्यास करतात, सर्वांगीण अभ्यास करत नाही. आणि त्यासाठी तुम्हाला वर्गात वर्गात शिक्षण तसं सोयीस्कर नसतं, कोचिंग क्लास त्यासाठी सोयीस्कर असतं, कारण ते फोकस असतात, फक्त नीटचा अभ्यास करणं, बोर्डाचं वगैरे तयारी करत नाही ते. त्यामुळे बरेच मुलं प्रायव्हेट कोचिंग क्लास जातात. आणि आपण उल्लेख केलेल्या राज्यामध्ये नव्हे तर जर आज जवळजवळ सर्व राज्यामध्ये कोचिंग शॉप्स निर्माण झाले आहेत आणि त्यांचा होल्ड नेहमीच्या ज्युनियर कॉलेजपेक्षाही जास्त झालेला आहे. आणि अर्थात हे व्यवहार असल्यामुळे त्यामुळे ते काही कोचिंग क्लास चुकीचे पद्धती अवलंब करणारच की आपले मुलं आले पाहिजे, परत ती जाहिरात करता येते आणि मग फीज वाढवता येते. तर असं त्याला मार्केटिंग स्वरूप दिल्यामुळे ते चुकीच्या गोष्टी घडण्याची शक्यता आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर आपण बारकाईने अभ्यास केला समाजातला तर जेव्हापासून नीट परीक्षेची पद्धत सुरू झाली त्यापासून टप्प्याटप्प्याने गरीब व खेड्यातले मुलं मेडिकल ॲडमिशनला जात नाही, विशेषतः एम बी बी एसला जात नाहीत. माझ्या काळामध्ये मी ज्यावेळेस अहमदनगर कॉलेजमध्ये होतो, जर दहा मुलं बी जे मेडिकल कॉलेजला गेली त्यातले सात तरी ग्रामीण भागातले असायचे. आज जर तुम्ही तपासलं अगदी चांगल्या शाळेतले सुद्धा मुलं तिकडे जात नाहीत, एम बी बी एसला प्रवेश मिळत नाही सरकारी कॉलेजमध्ये. आणि ज्यांनी फक्त फोकस पद्धतीने शाळेचं दुर्लक्ष करून परीक्षेची तयारी केली किंवा मार्ग वापरले त्यांनाच फक्त ॲडमिशन मिळते. हे सामाजिकदृष्ट्या फार घातक आहे. यातनं नव्या प्रकारची विषमता निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रत्येकाने जप तपासून पाहावं, आपल्या सभोवती पूर्वी एक मध्यम वर्गातले लोक एम बी बी एस व्हायचे, आता कोण होत आहे? त्याचा बारकाईने अभ्यास केला, काय काही अपवाद असतील, काही गरिबांची मुलं होतात, पण तो हा पूर्णपणे लंब लंबक हा शिफ्ट झालेला आहे, म्हणजे श्रीमंतीकडे आणि शहरी भागाकडे झुकलेला आहे. गरीब आणि ग्रामीण भागाची मुलं या नीट परीक्षेमुळे एम बी बी एस सारख्या महत्त्वाच्या कोर्सपासून वंचित होत आहेत.
याच्या माध्यमातून जे पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं जे आर्थिक शोषण होते त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आर्थिक शोषण मोठ्या प्रमाणात होतच ना, म्हणजे आर्थिक शोषण श्रीमंतांना वाटत जाणव जाणवत ते फार सहज करू शकतात, पण गरिबांना अशा ॲडमिशनच्या आशेने ते ऐपत नसतानाही खर्च करतात. काही ऐपत नसताना सर्व खर्च करू शकत नाहीत, काही करतात, त्याचं पण शोषण होतच ना, आणि त्यांना त्यातनं फल मिळतं असं काही नाहीये.
हम्म.
तेव्हा ही पूर्णपणे शो आर्थिक शोषण, गरिबांचं आर्थिक शोषण करणारी, दुर्बल घटकांचं, विशेषतः दूर प्रदेशात राहणारे, म्हणजे लांब अंतरावर राहणारे, ग्रामीण भागात राहणारे, यांना ही परीक्षा सोयीस्कर नाहीये.
हम्म.
आणि टॅलेंट हा ग्रामीण भागात जास्त असण्याची शक्यता असते. आपण मी आधी उदाहरण दिलं की जुन्या काळामध्ये ग्रामीण भागातली मुलं फार एम बी बी एसला जायचे, आता ते जात का नाही?
हम्म.
याचा अर्थ ग्रामीण भागातलं टॅलेंट संपलंय असं नाहीये. जी सिस्टीम डे डेव्हलप केली आहे ती सिस्टीमच सर्वसामान्य मुलांसाठी, गरीब आणि ग्रामीण भागातल्या मुलांसाठी अडथळा निर्माण करते.
आता जी यावर्षीची नीट परीक्षा घेतली याच्यामध्ये काही म्हणजे प्राध्यापक आणि या सिस्टम मधल्या लोकांनीच पेपर लीक केला, तर आता हे शिक्षण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे, तर याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
मुख्यत्वे ज्या ठिकाणी परीक्षा कंडक्ट केली ते बहुतेक स्कूल होते, कॉलेजेस नव्हती. आणि ज्या ठिकाणी परीक्षा कंडक्ट केली त्याचे थोडे ठिकाणी ज्या ठिकाणी प्राध्यापकांनी भाग घेतला. मुख्य भाग हा संशय हा कोचिंग क्लासवर आहे, आणि कोचिंग क्लासने एका कोचिंग क्लास विरुद्ध दुसरी तक्रार केल्यामुळे हा पुढे आलेला आहे. काही कोचिंग क्लासेस असं वाटलं की काही हे काही कोचिंग क्लासेस अनफेअर मीन्स वापरतात आणि त्यांची मुलं मेरिटमध्ये येतात, तेव्हा हा स्पर्धेमधनं विषय निर्माण झालेला आहे. आणि नेहमी स्पर्धेमध्ये काही असेल तर गरिबांचं नुकसान होतं असं मला वाटतं. आणि दुसरं महत्त्वाचं असं आहे की नीट परीक्षेमुळे मी आधी म्हटल्याप्रमाणे शिक्षण ज्युनियर कॉलेजची व्यवस्थाच कोलमडली आहे. खरं म्हणजे सुप्रीम कोर्टाने अत्यंत व्यवहारिक निर्णय घेतला. ज्यांना ग्रेस मार्क दिले त्यांची नावं काढून बाकीच्यांची मेरिट लिस्ट डाऊटफुल जेवढे तेवढे काढून बाकींची मेरिट लिस्ट डिक्लेअर केली. खरं म्हणजे समाजाला कळलं पाहिजे की किती प्रमाणात, किती मोठ्या प्रमाणात हे मार्क फुगवले गेलेत. एक असं मी गणितज्ञ असल्याने मला माहीत आहे की जर चोवीस लाखाचा डेटा असेल, त्याचा आपण ग्राफ केला, ग्राफ काढला तर तो नेहमी गॉसियन कर्व किंवा नॉर्मल कर्व येते. या ठिकाणी या हा नॉर्मल कर्व आली आहे का हे तपासून पाहायला पाहिजे, का उजव्या बाजूला ती फुगली आहे म्हणजे मार्क फुगणारी संख्या जास्त झाली का हे तपासून पाहिलं पाहिजे. तसं काय कुठे स्पष्ट केलं नाही की खरंच मोठ्या मोठ्या प्रमाणात मुलांचे मार्क वाढलेले आहेत हे काही स्पष्ट होत नाही, कारण ते तसं होत नसतं कधी, नेहमी समांतर असतं, नॉर्मल असतं, पण ते या ठिकाणी नॉर्मल दिसत नाही असं माझं मत.
तर आता रिसेंटली झालेली जे नीट परीक्षेचा जो निकाल आहे त्याच्यामध्ये असं निदर्शनास आलेलं आहे की तीस पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आउट ऑफ मार्क्स मिळालेले आहेत. पण त्याच्या अगोदरच्या जर परीक्षेचा थोडासा अभ्यास केला तर त्यात असं लक्षात येतं की पाच ते सात विद्यार्थी आउट ऑफ मार्क्स घ्यायचे. तर हा जो मार्कांचा फुगवटा आहे किंवा आउट ऑफ मार्क जास्त जे मिळाले तर ही गोष्ट कशी काय घडली?
काय की ग्रेस मार्कामुळेच आउट ऑफ मार्क मिळाले प्रथम दर्शनी आणि त्यामुळेच लगेच टीका झाली. ग्रेसचा मार्क देण्याचा डिसिजन हा मूलतः अनअकॅडमिक, अशैक्षणिक होता आणि मुलावर अन्याय करणार होता. ग्रेस मार्क द्यायचा का त्यांना अधिकारच नव्हता, त्याची कुठे चर्चा पण केली गेली नाहीये ग्रेस मार्क दिल्याची. आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे हा जो आउट ऑफ मार्काचा जो नंबर जादा झालेला आहे, ग्रेस मार्क वजा केल्यामुळे त्या विद्यार्थ्यांना परत टेस्ट द्यायची परवानगी दिली आणि त्यांचा प्रोग्रेस कमी झाला, त्यामुळे त्यांचा नंबर कमी झाले. त्यामुळे अन्याय नाही केला, ज्यांना ग्रेस मार्क दिले त्यांना परत त्यांची परीक्षा घेतली गेली आणि परत ते मेरिट लिस्टमध्ये आणले. त्या जो सूज आली होती आउट ऑफची ती मोठ्या प्रमाणात ग्रेस मार्क्सने आली होती, ती कमी करण्यात यश आलं.
तर मंडळी, अशा पद्धतीने आज आपण एका शिक्षण तज्ज्ञाबरोबर म्हणजेच कुलगुरू डॉक्टर निमसे सरांबरोबर अनेक विषयांवर चर्चा केली. यू जी सी नीट या परीक्षांबद्दल सरांनी योग्य मार्गदर्शन केलं, काही बदल सुचवले आणि सध्याची वास्तव परिस्थिती आहे ती समजावून सांगितली. सर आज या ठिकाणी आले त्याबद्दल सरांचं मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.